आज आमच्या इथे मेहंदीचं आणि हळदीचं शूटिंग आहे आणि माझे सगळे मित्रमंडळी चाळीतले आले आहेत. चैतन्य आहे इकडे आमचा, त्यामुळे मजा मस्ती येते. यांना आमची चाळ सोडून अशा अगदी मोठ्या बंगल्यात पहिल्यांदाच आले, तर वाटेल तसं वागताय, वाटेल ते बोलताय, वाटेल त्यांना त्रास देताय, पण त्यांना माहित नाही इथून मला यायचंय, राहायचंय, माझी सासूरवाडी. का किरण, वाटत नाही तुला काही?
नाही रे, काय आता माहिती का, मित्राची हळद म्हणजे एवढी धमाल होणारच काय, बरोबर की नाही? हा? मग काय चुकलं काय आमचं? तर ही धमाल होणारच ना मित्राची हळद आहे म्हणजे.
ही हळद जरी असली तरी सरकारने जर का बघितलं तर रक्तरंजित हळद करेल ती, हे आम्हाला माहित नाही. लाल निळा करेल ती आम्हाला.
नाही, असं काही होणार नाही, कारण सीन आता आपलाच लागलाय, त्यामध्ये सरकार नाहीये, त्यामुळे पिवळी धम्मकच हळद होणार आपली.
आमचे सानप मामा पण आहेत. सानप मामांना काही झाले की बजावने त्यांची जी सुरुवात होते आणि तिथून पुढे गोंधळ सुरू होतं. का असं करता तुम्ही नेहमी?
नाही, कसं आहे की हळद म्हटली, मेहंदी म्हटलं किंवा असं लग्न बिग्न म्हटलं तर वरात वरात वगैरे पाहिजे, त्याशिवाय मजा येत नाही. आणि असं चाळीत म्हणजे कसं हळद वळद मजा मज्जा नुसती, आणि ती मजा आम्हाला इकडे करायची. आणि कान्हा आमचा आहे, चाळीतला मेन माणूस आहे, मग आम्ही मजा करणारच, जबरदस्त मजा करणार.
हे लग्न लावायला आले की मोडायला आले अशी मला शंका येते अधूनमधून, पण ते लागतं की मोडतं हे बघण्यासाठी बघत राहा आमची मालिका लपंडाव.